बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती संग्रामास पाठींबा देण्यासाठी मनमाडला हुंकार रॅली. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार 1949चा व्यवस्थापन कायदा रद्द करावा. महाबोधी महाविहाराचे सर्व व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या विळख्यातून मुक्त करावे. भारतीय घटनेच्या भादवी कलम 26 नुसार प्रत्येकाला धर्म स्वातंत्र्य देण्यात आले, त्याचे पालन व्हावे आणि महाबोधी महाविहार येथे भिक्खू संघाचे जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी नाशिकच्या मनमाड शहरात भव्य अशी हुंकार रॅली शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली. या रॅलीत शहरातील आंबेडकर अनुयायी, भीम अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Awaaz N News Marathi, Manmad.
सैनिकांना नम्र विनंती आहे, सूचना आहे, कृपया व्हिडिओ येतील, कृपया आपण दोन विनंती आहे की त्यांनी बॅनरच्या पाठीमागे चालायचं, कारण
शहरामधून हा जन आक्रोश, हा हुंकार रॅलीचा आम्ही देत आहोत व
रॅलीच्या माध्यमातून आपण जे सर्व जमलेलो आहोत, गेल्या अनेक वर्षापासून
विनंती करतो, आवाहन देखील करतो की आमच्या जे हक्काचा बुद्धविहार आहे, महाबोधी महाविहार, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाले, आमचे आस्ती आहे, आमचं ज्या ठिकाणचे हे जे आहे बौद्धविहार हे मुक्त करण्यात यावे. आणि या ठिकाणी मोदी देखील मी आवाहन करतो की लवकर लवकर ते आम्हाला आमच्या ताब्यात बौद्धविहार देण्यात यावं, नाहीतर या ठिकाणी ज्या पद्धतीने सम्राट अशोकाच्या काळामध्ये जे काही रक्तरंजित जे काही ठरला होता ते मनमाड शहरातून सुरुवात होऊन आमच्यासारखे भीम सैनिक या बामणांचे कत्तल करून या ठिकाणी आम्ही त्याच्या जाहीर निषेध करू, हे लक्षात ठेवा. आणि हे आज हुंकार रॅली निघाली आहे, यानंतर प्रवीण भाऊ सांगितल्याप्रमाणे
तुला चातुर्वर्णामुळं कीड लागली, तुला चातुर्वर्णामुळं. अशी कशी रे तुझी हिंदू धर्मनीती, अशी कशी रे तुझी हिंदू धर्मनीती, कशी तिलाच नाही फुटली रक्तपिती. एक भारत असून कोटी कोटी मुलं, कीड लागली तुला चातुर्वर्णामुळं.
दिवसापासून हे आंदोलन चालू आहे की ज्या भूमीमध्ये ज्या बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, ज्या बोधी वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली, ते महाबोधी वृक्ष, जे महाबोधी बुद्धविहार आहे, गेल्या 70 वर्षापासून आज ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. जे काही 60 ब्राह्मण, 6 ब्राह्मण त्या ठिकाणी कार्य करत आहे. जे बाहेरच्या देशातील जे भिक्षू संघ येतात त्या ठिकाणी त्यांना लुबाडलं जातं, त्या ठिकाणी होम हवन केलं जातं. त्या ठिकाणी जे काय आमच्या पूज्य भिक्षू संघाने या ठिकाणी जे काय आंदोलन चालवलेलं आहे त्या आंदोलनाला आपण या महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण जगातून जो काही पाठिंबा देत आहोत, त्यामध्ये आमच्या या महाराष्ट्र मनमाड शहराने आपल्या या सर्व भीम सैनिकांनी जे काही आंदोलन, जी काही रॅली काढलेली आहे त्या रॅलीमध्ये सर्व उपासक आणि उपासिका यांनी जो काही सहभाग दाखवलेला आहे तर त्या सहभागाचा अर्थ असा आहे की आमच्या या महाबोधी वृक्ष मुक्ती आंदोलनास आम्ही सगळेजण पाठिंबा करत आहोत, पाठिंबा करत आहोत, पाठिंबा देत आहोत. या ठिकाणी
आवाज इंडिया.